हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो आजचा दिवस. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स आल्या, शॉर्ट व्हिडिओलासुद्धा, इन्स्टावरसुद्धा आणि यूट्यूब आपला लाँग व्हिडिओ असतो ना त्याच्यावरसुद्धा बऱ्याच जणांनी तेच प्रश्न विचारलेले की आम्हाला हेअर ऑइल ऑर्डर करायचं असेल तर आम्ही कसं करायचं. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी सांगते म्हटलं, कारण अजून मी बाहेरगावी ऑर्डर केलेल्या नाही आहेत. जे माझे पार्लरचे कस्टमर वगैरे आहेत ना त्यांच्यासाठीच मी ऑर्डर आतापर्यंत तयार केल्या होत्या. आणि जे ओळखीचे असे म्हणजे मी बाय हँड त्यांच्यापर्यंत वस्तू पोचू शकेल माझी, अशाच लोकांपर्यंत त्यांच्यासाठीच मी ऑर्डर घेतलेल्या होत्या. आणि तुमच्यासोबत शेअर केल्यानंतर तुमचा सगळ्यांचा खूप छान रिस्पॉन्स आलेला आहे. आणि म्हणूनच मग मी आता एक नवीन नंबर स्पेशल फक्त व्हॉट्सअप नंबर राहील तो, कॉलिंग नसणार आहे, त्याच्यावर तुम्ही मला मेसेज करू शकताय. तो नंबर मी तुम्हाला इथं स्क्रीनवर देऊन देते. आणि ज्यांना कुणाला मग ऑर्डर करायची असेल हेअर ऑइलची तर त्यांनी मला तिथं तुम्ही मेसेज करू शकता, ठीक आहे. तर सकाळी सकाळी टिफिनची थोडीशी घाई झाली होती, कारण क्लायंट आहे ना कधी कधी त्यांच्या याच्यानुसार येतात, त्यांच्या टाईमनुसार, आणि सकाळी सकाळीच आले होते पार्लरमध्ये आणि त्याच्यामुळे टिफिनला मला थोडंसं लेट झालं. आज कोबीची भाजी बनवली, मस्तपैकी तेल टाकलं, जिरं, राई आणि थोडंसं बारीक कापून घेतलेला लसूण, त्याच्यामध्ये उकळून घेतलेली कोबी टाकली आणि छानपैकी तेलात परतून घेतली आधी. आणि मग त्याच्यामध्ये चटणी, मीठ, हळद असं टाकून पुन्हा एकदा परतून घेतलं आणि कोथिंबीर टाकून दिली आणि खूप छान चविष्ट अशी ही भाजी बनते. ट्राय करून बघा तुम्ही नक्कीच.
नाही नाही.
आणि आज मला ना इकडं ही किल्लूची भाजी पण बनवून घ्यायची होती, ती पण खूप साधी सोपी, कारण ह्या ठराविक पालेभाज्या ज्या असतात ना त्या फक्त लसूण, जिरं, राईच्या फोडणीमध्ये ना कमी शिजवल्या तर त्यांचंवालं जे पोषण तत्व असतं ते अजून म्हणजे आपल्याला जास्त भेटतं. कारण जास्त उगाच एक्स्ट्राचे मसाले हे ते टाकून त्यांचीवाली उगाच चव जाते आणि जास्त शिजवल्यानंतर भाज्यांचा जो पोषण मूल्य असतो ना तो पण कमी होऊन जातो. तर पाहिलं ना तुम्ही, फक्त साधं लसूण जिरं टाकलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये भाजी परतून घेतली. आणि वाटलं तर थोडीशी चटणी टाकायची, नाहीतर मग तुम्हाला वाटलं तुम्ही हिरवी मिरचीमध्ये सुद्धा परतून घेऊ शकता. मागच्या एका व्हिडिओला एका ताईंची कमेंट अशी आली होती की ताई, कोणी जर आपल्याला पुन्हा पुन्हा त्रास देत असेल आणि आपल्याबद्दल वाईट बोलत असेल वगैरे तर मग त्यांच्यासोबत आपण कसं वागावं असं त्यांनी विचारलेलं होतं. तर म्हणजे मी काय एवढं तुम्हाला सांगेल किंवा काय इतकी मोठी मी नाही आहे किंवा मग मला पण तेवढं अजून मलाच ते कळत नाही की नेमकं आपण काय करावं. पण मग तुम्हाला आहे ना श्रीकृष्ण महाराजांच्या याच्यामधला एक छोटासा दृष्टांत सांगते मी तुम्हाला महाभारतातला. त्याच्यात काय होतं माहिती का, शिशुपाल तुम्हाला माहिती असेल, म्हणजे थोडक्यात सांगते मी तुम्हाला, जास्त डिटेलमध्ये तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, पण फक्त एक आठवण करून देते की ही गोष्ट कशी आहे असं. तर शिशुपाल आहे ना श्रीकृष्ण महाराजांना परत परत असं म्हणजे आपण म्हणतो ना की शिवी म्हणून घ्या एक, थोडक्यात तुम्ही असं म्हणून घ्या, किंवा वाईट शब्द काहीतरी, तर असे बोलायचा शिशुपाल. तर मग श्रीकृष्ण महाराजांनी शिशुपाल यांच्या आईकडून आहे ना म्हणजे त्यांना असं एक वचन दिलं की ठीक आहे, मी आता नाही पण जेव्हा याचे 100 अपराध कंप्लीट होऊन जातील, जेव्हा याने मला 100व्या वेळा मला काही केलं, माझ्याशी काही वाईट वागलं किंवा वाईट बोललं, तर 100 वेळा मी माफ करेल. म्हणजे बघा ना तुम्ही, देवाने सुद्धा 100 वेळा माफ केलेलं आहे. आणि 100 वेळा झाल्यानंतर जर याने मला परत काही बोललं किंवा काय झालं तर मग मी म्हणजे पुढची स्टोरी तुम्हाला माहिती. मग तेव्हा शिशुपाल वध झाला होता. श्रीकृष्ण महाराजांनी सुदर्शन चक्र काढलं होतं आणि मग शिशुपाल वध झाला होता. तर मला एवढंच म्हणायचं आहे की आपण जे काही कोणी त्रास देत असेल ना ते सहन करण्याची किंवा मग ते सगळं हे करण्याची पण आहे ना एक लिमिट असते, तोपर्यंतच तुम्ही पण हे करा, सहन करा किंवा मग ऐकून घ्या किंवा काय ठराविक लिमिट म्हणजे लिमिट क्रॉस झाली त्याच्यानंतर मग <laughs> पाणी डोक्यावरून जायला लागलं की मग आपण तुम्हाला माहिती तुम्हाला काय करायचं आहे किंवा काय, मग इग्नोर करा समोरच्या व्यक्तीला किंवा मग एवढं इन्वॉल्व होऊ नका त्यांच्यामध्ये की मग तुम्हाला त्रास होईल असं. तर ठीक आहे, एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. आणि अजून आहे ना अशाच बऱ्याचशा कमेंट्स येत असतात मला की ताई निगेटिव्ह लोकांना कसं डील करावं वगैरे वगैरे, तर खूप असतात. पण मग मी कसं आहे ना त्याच्यावर बोलायला जाईल पण तुम्हाला असं वाटेल की माझ्या बाबतीत बोलते व मी असं वाटेल तुम्हाला, त्याच्यामुळे मग मी टाळत असते त्याच्यावर बोलायचं. पण तरीसुद्धा तुम्हाला काही असेल ना असे प्रश्न किंवा मग असे काही गोष्टी ज्याच्याबद्दल तुम्हाला असं वाटत असेल माझ्याशी बोलून घ्यावं व किंवा मग तुम्हाला मोकळं वाटत असेल तसं माझ्याशी बोलल्यानंतर किंवा मग माझ्याकडून काही ऐकल्यानंतर, तर मग तुम्ही मला नक्कीच कमेंट करू शकतात. ते मागच्या कमेंट्स मी आता समजा नाही उचलत आहे, पण मग मागच्या काही व्हिडिओंना आता कमेंट्स येतात ना, परवाच्या दिवसाची कमेंट होती मागच्या, मला वाटतं 1-1.5 वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे, त्याच्याखाली ही कमेंट होती. चला आता आवरून झाले माझे कामं किचनमधले सगळे. आणि पार्लरमध्ये आज आहे ना म्हणजे खूप सारे क्लायंट्स येणार आहेत. तुम्हाला माहिती ऑफर टाकलेली आहे आणि काही त्यांनी विचारलं होतं ऑफर काय असं, मी कम्युनिटीला पोस्ट केलं होतं पण तरी पुन्हा एकदा सांगते. ऑफर अशी आहे की 500 रुपयामध्ये फेशियल, वॅक्स, ब्लीच, आयब्रो, हातांचं वॅक्स आहे फक्त, असं 500 रुपयामध्ये आहे. आणि अशा वेगळ्या वेगळ्या म्हणजे 4-5 ऑफर टाकल्या आहेत मी. 800 रुपयामध्ये पूर्ण बॉडी स्पा आहे, परत 1000 रुपयामध्ये पेडिक्युअर आणि फेशियल, वॅक्स, आयब्रो असं आहे. असं म्हणजे आहेत 4-5 ऑफर आहेत आपल्या पार्लरमध्ये चालू सध्या आणि त्याच्यामुळे थोडीशी गर्दी आहे पार्लरमध्ये. तर माझं कसं मग पटापट आवरून घ्यायचे कामं, कारण एकदाचं पार्लरमध्ये गेलं की मग पुन्हा दुसरं क्लायंट येतं, तिसरं येतं आणि मग इकडं किचनमध्ये येणं होत नाही किंवा मग घरातले कामं तसेच राहून जातात. म्हणून म्हटलं आता पहा तुम्ही सकाळचे वाजलेत साधारण 9, 9:30 झालेले आहेत आणि तोपर्यंत माझं किचन, स्वयंपाक आणि कपडे धुवून झालेले आहेत. क्लिनिंग वगैरे सकाळीच झाली माझी उठल्या उठल्या. तो काही मी आज शूट घेतलं नाही. म्हटलं रोज रोजच काय झाडणं पुसणं तुमच्यासोबत शेअर करायचं म्हटलं गड्या, तर त्याच्यामुळे ते काय मी शेअर केलं नाही. कालच्या दिवशी ना मी मस्त सगळे बेडशीट, पिलो कव्हर वगैरे असं छान धुवून टाकलं आणि तेच म्हटलं आता मस्तपैकी टाकून देते, कारण अचानकपणे कोणी पण आलं की मग ते असं बरोबर नाही दिसत ना, म्हणून म्हटलं. आणि कपाटाची जागा बदलवली मी पुन्हा, इकडं खिडकीजवळ कपाट ठेवलेलं आहे आता. आधी कसं होतं, हा कॉट जो आहे ना आपला तिकडे खिडकीकडे होता कोपऱ्यात आणि कपाट इकडच्या दिशेला होतं, म्हणजे डाव्या साईडला इकडं. आणि आत्ता कॉट इकडे केलेला आहे आणि कपाट मुद्दामून तिकडे केलेलं आहे, कारण पहा तुम्ही असं खिडकीमध्ये छान उभं राहायला, तिथून चहा प्यायला याला असं मस्तपैकी आरशाजवळ आपण तयार होतो त्यावेळेला किंवा मग अजून बऱ्याचशा गोष्टी त्याच्यासाठी कपाट मी तिथं ठेवलं आता. आणि पहा खिडकीमधून आहे ना असे सगळे झाडं आपले छान दिसतात. तर हे लावलं होतं मागे, आणलं होतं त्यांनी छोटंसं कुठून तरी, ते छान जगून गेलं आता ते कॅक्टस म्हणून. आणि हे पहा हा पण खूप मोठा असा म्हणजे बंच तयार होतो ह्या झाडाचा, क्रिसमस ट्रीसारखं आहे त्याचे पानं. आणि हा जो वेल आहे तुम्ही बघतात ना नेहमी ते मधुमालतीचे फुलं, तो खूप छाटून टाकला होता आम्ही आणि आता परत त्याला पालवी फुटलेली आहे मस्त. पण जेव्हा आहे ना त्याला फुलं येतात ना त्यावेळेला असं खिडकीमधून इतका सुगंध दरवळतो, खूप सुंदर वाटतं त्यावेळेला. दिवसभराचं तर काही मी शूट घेतलं नाही, कारण फेशियल वगैरे असले तर त्यावेळेला मी शूट घेत नाही, तुम्हाला पण माहिती आहे. पण मग आयब्रो कटिंग असलं तर तेव्हा काही प्रॉब्लेम नसतो. आणि त्याच्यामुळे आता संध्याकाळ झालेली आहे आणि <laughs> माझा अवतार पण तुम्ही बघताय आणि खूप थकली पण होती मी, दिवसभर उभी होती पार्लरमध्ये, तर वॅक्सिंग वगैरे होतं, सगळंच होतं आतासुद्धा. आणि अजून एक गोष्ट एका ताईंनी विचारली होती की त्यांचे केस आहेत ना असे थोडेसे कर्ली आहेत, धुतल्यानंतर चांगले राहतात स्ट्रेट, पण मग सुकल्यावर अजून पुन्हा कर्ली होतात, तर काय करायचं म्हणे त्यांनी विचारलं होतं. तर तुम्ही ना ताई स्मूथनिंग करून घ्या केसांसाठी, स्ट्रेटनिंग नका करू. स्ट्रेटनिंगमुळे काय होतं ते असे म्हणजे आपण म्हणतो ना शाईन नाही राहत त्या केसांना आणि आपण म्हणतो ना आर्टिफिशियल असे दिसतात ते स्ट्रेटनिंग केल्यावर.
मला माहिती आहे ना, तुम्ही मनामधून दिलेलं आहे पोचून गेला माझ्यापर्यंत.
स्मूथनिंग करून घ्या तुम्ही आणि स्मूथनिंग केल्यानंतर सुद्धा तुम्हाला ती थोडीशी काळजी घ्यावी लागेल. पण मग काय, जे जास्त असे वाकडे दिसतात ना तुमचे केस तसे नाही दिसणार, 70% तुमचे स्ट्रेट होऊन जातील असं आहे. पण मग शाईन राहील त्यांना नॅचरल स्मूथनिंग केल्याने. तर बघा तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या पार्लरमध्ये वगैरे स्मूथनिंगचे रेट वगैरे विचारून स्मूथनिंग तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही जर इथले अंमळनेरच्या आसपासचे असाल, अंमळनेरला जर तुम्ही येऊ शकत असाल तर मग तुम्ही आपल्या पार्लरमध्ये पण येऊ शकता.
अमळनेरमध्ये आल्यानंतर तुम्ही काव्या ब्युटी पार्लर सर्च केलं तर तुम्ही लोकेशनला बरोबर आपल्या पार्लरपर्यंत पोचू शकतात. तुम्ही ॲड्रेस विचारतात ना म्हणून सांगितलं. याच्या लोकेशनला तुम्ही सर्च करा काव्या ब्युटी पार्लर असं, म्हणजे तुम्ही बरोबर इकडे येऊ शकतात. कलागुरु मंगल कार्यालय आहे, त्याच्या पाठीमागे आपलं हे पार्लर आहे. ठीक आहे. आणि बऱ्याचशा कटिंग पण सकाळी दिवसा पण झाल्या. आणि आज ना काय झालं माहिती का, मोठी होती ती मुलगी थोडीशी, म्हणजे असेल ती 5-6 वर्षाची, तिची कटिंग होती. आणि कटिंग करता करता तिच्या ना कानाला थोडीशी कैची लागून गेली माझ्याकडून आणि त्याच्यामुळे थोडंसं ब्लड येत होतं. तर थोडं वाईट वाटत होतं, कारण छोटीशी मुलगी होती, पण ती रडली वगैरे नाही, ती खूप स्ट्रॉंग होती, रडली नाही ती. पण मग आहे ना असं थोडंसं कैची लागली तिच्या कानाला, त्याच्यामुळे थोडंसं वाईट वाटत होतं मला, पण ठीक आहे. आणि ही जी ना छोटीशी पिल्लू, ही खूप छोटी असल्यापासून आहे ना माझ्याचकडे येते कटिंगला, <laughs> कुठंच जात नाही आणि बिलकुल रडत नाही माझ्याकडे आधीपासून. आणि अशा खूप साऱ्या मुली आहेत ज्या छोट्या छोट्या, त्या माझ्याकडे येतात कटिंग करण्यासाठी आणि बिलकुल रडत नाही, असं असतं. चला तर मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आशा करते तुम्हाला आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. बाय.